ही बायको माझी.
बाबाची.
हे वरती वरती पाणी घेत ना खाली, पाणी घेत ना.
हो, sunroof उभा राहा वरती.
ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ. अरे वरती बघ समोर,
भाऊ तुम्ही हलवायचं ना भाऊ.
हा,
अरे समोर.
चल चल, कोणी गाडी आडवी ना वाट लागेल आपली.
कुठे राहतोय भाऊ हाताशी?
चोऱ्या चोऱ्या मालवण मध्ये चोऱ्या.
याजो उभा राहिलो तू याजो.
दात बघ दात, पुढे पण येत.
आणि आमच्या इकडे नागोबा झोपलाय.
This is a fun नागोबाचा. This is a view. पण एकदम धाबी धुबी खरा नाही का? धाबी डुबी. इकडं पूर्ण समुद्र झारा. शवाचे याच्यात भूक लागले सगळ्यांना. आणि इकडं बघा ना, आम्ही बिना अंग धावता सगळी निघल्या.
ए आम्ही धुतले, आम्ही धुतले.
याही खारे पाण्यानं अंग धुवले दोघाही बहिणी तो बराबर. याही खारे पाण्यानं अंग धुवले, पक्का खारा होता पाणी नाही. रूम पण आम्हाला सोडायचा होता, तर आम्ही आता चालू तारकारली किंवा अनिकेतनी कोणातरी फोन केला होता. गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलवर. तर आताच आहे ना, आम्ही बिना अंग धावता सगळी निघल्या.
ए आम्ही धुतले, आम्ही धुतले.
याही खारे पाण्यानं अंग धुवले दोघाही बहिणी तो बराबर. याही खारे पाण्यानं अंग धुवले, पक्का खारा होता पाणी नाही. रूम पण आम्हाला सोडायचा होता, तर आम्ही आता चालू तारकारली किंवा अनिकेतनी कोणातरी फोन केला होता, त्याने रूम अरेंज केले, तर तिथं जाऊन ते रूम बघायचे आहेत. मग रूम भेटल्यावर आम्ही भेटू आता डायरेक्ट. तोपर्यंत जर कुठं काय चिन्ह केली तर भेटू नक्कीच. अरे मी सेम कोंबरात दिसतोय, केस काय असं झालं?
इकडं आहे ना सगळी बसली इकडे नाश्ता करायला. आणि भाऊ कांदा पोहे, भाऊ भाऊ आमलेट पाव, पत्तू मिसल पाव, ये मिसल पाव. आम्ही इकडं मस्तपैकी दोघी जणी बसलो. यांचा खाऊ दे बरं. आणि आमच्या इकडं नागोबा झोपलाय.
This is a fun नागोबाचा. असा नागोबा झोपले फन लावून.
जा बाबा माझ्या आया आया.
माझी उच्ची दे पहिले एक.
घेतलं मी ते.
नवरा बायको म्हणते.
नक्की हसबंड आणि वाईफ कोण आहे नक्की ते सांगा.
नक्की हसबंड कोण ना वाईफ कोण?
हो
सांगा.
ही बायको माझी,
हो.
बाबाची.
ती टी शर्ट त्यांनी चेंज केली आहे, सगळी वेगळी तीच घालतात.
ही बायको माझी. ये बाप, ये ये बाप, नको लढू.
नासला काला नवरा म्हणू नको.
ओ दिवस घ्या, ओ दिवस घ्या, दिवस घ्या, ओ दिवस घ्या.
तलाक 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 तलाक.
तलाक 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 झाला खपला विषय.
ब्लॅक ब्लॅक घालला का?
लावला.
तीनशे सत्तर बघा.
ए ती काली का काली ध्यान टाक ती काढ.
हा मग मी ती वरती काढून ठेवले तुम्ही.
काय गेलं ए मी सरळ त्या दिवशी पण टी शर्ट चेंज करायला
हो ती नाही.
एवढे घालायला
नशिबान ती काली टी शर्ट नाही माझ्या, ती टी शर्ट मी काहीतरी करायला लागेल काली.
ते टी शर्ट काहीतरी गडबड आहे. ती टी शर्ट याला घालत नाही भेटत.
रूम मस्त फुल झाली.
त्या कालपासून.
सकाळी घातलेली ना.
आमच्या सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आम्ही सगळे ढोलू बोलू पोलू बनलेलो आहो आणि निघलो कुणकेश्वर मंदिराकडे आम्ही तयारी करून. इकडे तीन पँगविन, एक ढोलू, एक भोलू, एक पोलू. <laughs> आम्ही मॅचिंग केले थोडीफार सगळ्यांनी आणि निघलो कुणकेश्वर मंदिराकडे. तर चला आता मंदिराकडे जाऊन भेटू आपण. त्यानंतर काय पॉईंट्स असतील ते दोन तीन बघून आम्हाला जायचे पहिला मच्छी घ्यायला आज, कारण कालचा थोडा विषय आमचा हार्ड झाला त्यामुळं. तर सहर्ष स्वागत आहे तुमचा आमच्या ब्रिजवर गाडी उडवीत.
आम्ही इथेच राहिलेलो काल.
<laughs>
इकडे आहे ना आम्ही आता लिंबू सरबत पिवायला थांबलो सगळे.
आता आम्ही आहे ना मंदिराच्या आवरणात पोचलो. गाभाऱ्यांना पोचले, गाभारा आतमध्ये आम्ही आवरणात पोचलो आणि दर्शनासाठी चौला लाईनीन उभं आम्ही.
अरे वरती
मागच्या फेरीला आम्हाला डायरेक्ट भेटलेला, डायरेक्ट आज लाईन उभा राहायला लागला. कुणकेश्वरच्या आम्ही बॅक साईडला आलो आणि बॅक साईड शियो व्ह्यू ओनली सब बीच.
एवढा भारी
ही भागुरी तुमचा प्रस बघा बाबा. मंदिराचा बाहेरून लुक पूर्ण. इकडं बीच आहे.
जोरान बोला. अरे मुंह खोल के बात करना बाबा.
क्या खोल के बात कर, मुख खोल के बात करणार रे बाबा. आता पुढं चालू इकडून बघत बघत view.
Wow beautiful.
This is a next level view.
Pawan Chakri.
नाही मोठं पंख, बिग फॅन.
गावाची हवा देणार पंख.
समुद्र ना कसला जवळची वाटतं, डेंजर काम. पण व्ह्यू एकच नंबर.
हेच बघासाठी आपण इकडं आलो.
ती का झाडा दिसतात तिकडून,
ते हा रस्ता बनवले असेल तर लय भारी होलं. खराब रस्ता होता मागच्या फेरीला.
तिथे रिटर्न टर्न घेऊन वापस.
वापस. This is the view is a Malvan.
Chaitu जेवलो ना खाला ना तिघे पण.
काय हो, यो पण पाणी फ्रेश वाटतोय थोडस ना.
मग अंग धुवाचा का?
नाही सांग.
<laughs>
आणि आता आहे ना मी हा व्ह्यू गाडीतूनच बघतो, कारण की उतरलो तर टाइम होईल म्हणून. तर चलो बघा कसला भारी गाडी फिरवलं अजून दिसेल तुम्हाला सगळ्यांना.
गाडी फिरवतो.
तोपर्यंत आम्ही गाडीत जाऊ, गाडीत.
तू अवतार अस्थिर बाबू.
Wow, beautiful Beautiful.
beautiful. नाही, झेंडूचा फुल इथून
मधीम ना कशी सँड आले
तुमचं भारी होतं.
योगी योगी
अख्खी रेती वर.
हा, सेम.
चेतू
बाली बी.
खतरनाक मधीन बघ मस्त.
चेतू इकडे देखील
तो हे राहू दे, ह्यो इकून घेतलंय.
योच मी रील्स बघलेली.
This is a view. पण एकदम धाबी धुबी खरा नाही धाबी डुबी. इकडं पूर्ण समुद्र झारा, इकडं पण समुद्राची म्हणजे खारी आहे तिकडं.
पाणी लागव.
बालीला आलं गे. शिवशंकराचा तुझा व्ह्यू.
आता आता वरती असते तर
आता भाऊवरती असतं ना तर भाऊंची हवा टाईट असते.
ना मागानेच तो बाबा समुद्र बघून
This is a view. लय बरं वाटतं बघायला. रियालिटी मध्ये या बघायला त्याच्यापेक्षा अजून मजा येईल ना.
हो, जामच. आणि भाऊ नाही ना sunroof मधून निघायची घाई झालती ना, आवरे डेंजर आता.
त्यांच्या आता फाटतंय.
भीती वाटते जाम.
समुद्रात
भाऊ कसा वाटला?
क्लोज sunroof.
भाऊ कसा वाटला?
बापरे.
फिलिंग कशी होती?
बेकार भीती वाटते.
दाबू नको, गोटा नको दाबू.
बॅक करती.
बाप, हुक पण तुटला बाप.
अशी गावात तुझ्या
गोळी मारून बघ, हुक तुटला याचा.
नदी आली आम्ही.
कसली मोठी चोरी, डायरेक्ट उडी मारू.
तर आता रिक्षा आले, रिक्षा आले मागचे आपले, रिक्षा आले मागची.
परत परत यायची का? परत यायची नाही का?
इथे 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 हा, इथं आहेत आहेत आहेत.
इथं फिरू, इथं फिरू.
थांबा थांबा.
नाही, इथं नको, इथं नको, इथं
चोरी चालू आहे.
नाही, होईल होईल इथं येतो.
आता घर आहे, घर आहे.
ना ना नको
हो ना, काय माणसं राहता, माणसं राहता ना,
आहे आणि नाही.
ना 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 ना
बघता अहो
माणसं राहता, माणसं चला हो, चला
गाडी फिरवतात, गाडी फिरवतात, गाडी
अहो गाडी
हो.
गाडी फिरवतात, गाडी तिथंच जायचं डबल.
डायरेक्ट लोंबल्यान आता.
माझ्या मनाचं वाटतं लटना लागली ना कुठं
बारीक पोरा पण असं काही
लागली, आख्या हातानं लागली, हातानं.
कुठं हाताना लागू दे,
हं.
बोचायच्या
हाताना लागू दे, तोंडाला लागू दे, कुठं डायरेक्ट उन्हा वाटला लागेल.
बाबूच्या नको डबल तुम्हाला चावा घ्यायला लागेल, लरी लागेल.
नाही तर उद्या ते तो बोलला तर मला उलटा झोपायचे.
हा, चावा घेताना हात लागेल.
फिरवून आणू बुरशी, फिरवून आणू. कोण डायरेक्ट तोंडाला मास्क लावून फिरायला लागेल.
होय बाई, इथं इथं लागली बघ.
असती हो, असती हो.
कुठं लागली?
पुसा पाहिजे ती पुसा टिश्यू का रे?
पॅन्ट पॅन्ट हा तुमची पॅन्ट पुसा पॅन्ट.
ई ई बघ.
हो, पॅन्ट संपला का नाही देशी त्यांची.
काय त्याचा विषय ना हो, वरती येत नाही ते.
चालल्या ए, ऐक ना, चालल्या घर परत शॅम्पू ना करून
मला पण
नाही, इथं इथं इथं
अरे तोच तोच तिथं दांडू करून राहून उभा पाहिजे.
हे बघ, एक दी एकदा चोरी केली ना दुसरा हे बघ, इथं आणून टाकू समोर हा, इथून फिरव.
लगे झालं बघा. हातावर लागले माझ्या. हो तो पाट हो तो
ए ब्लॉग चालू कर.
चालूच आहे, चला चोराव.
पाटचा झाड पण मस्त होता.
कुठला
पाटी होता अजून एक असं जवळच होत.
तो बघू नंतर पण चोरू.
आतमध्ये होता.
पहिले आता इथून आहे ना.
अरे ये बघा किती जवळ आहे ते. अरे ते बघ ते.
ये ना.
दिसलो ना ना कोणला?
हे ते बघ, ते बाळे तो बापा या तिकडं समोर व समोर समोर
कोण?
बाप आहे ना, ती लेडीज आहे.
लेडीचे पुरं बघा.
हा.
नाही नाही, त्यांना दिसलोच ना आपण पण.
नाही. तो तो हे करतोय.
त्यांना दिसलोच ना आपण.
नाही बघते बघते तो.
हे बघतोय तो, बघतोय तो, बघ.
बघला तरी.
नाही.
नाही, कप खपला खपला खपला.
ए, थांबा, थांबा, असते.
असते.
असते पटक्यान पटक्यान तोरा पटक्यान चोर.
बघ बघ.
एकदाच फेकू नका हो आमच्या अंगावर.
थांबा.
हो, इथं हात लावतोय ना, पिकले जरासा.
हे वरती वरती पाणी घेत ना खाली. पाणी घेत ना ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ.
हो, संदूक उभा राहा वरती.
अरे वरती बघ समोर.
भाऊ तुम्ही हलवायचं ना भाऊ.
हा.
अरे समोर.
चल चल, कोणी गाडी आरविली ना वाट लागेल आपली.
कुठे राहतोय भाऊ हाताशी?
चोऱ्या चोऱ्या मालवण मध्ये चोऱ्या.
याजो उभा राहिलो तू याजो.
दात बघ दात. पुढे पण येत.
अरे टिश्यू द्या, टिश्यू द्या, टिश्यू
हा, असं कसंच पाहिजे
मध्ये तो
पुसा द्या.
होतं.
माणूस बघत होता हो.
टिश्यू पुसा.
हा म्हणून मी बोललो.
मला भीती कशाची माझ्या उरी मिरी ना दात पडली बरं अंगावर बरं.
टिश्यू घे. टिश्यू घे ना, टिश्यू पुस. आंबा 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 पण पुसा आंबा.
आंबा पण बसा टिश्यू टाका.
ही बघ, बघ.
नाही, इथं तोच
थोडी ती
तोच
घर.
इथं घरे घरे घरे
घर आहे तो.
ती चोरी, त्या आंब्यांची चोरी लय डेंजर झाली.
घराजवळ.
ते काय आहे आंब?
ते खतरनाक ते उरी मिरले ना गेल्या नंबर.
मग
कागद आहे का पिशवी पिशवी?
आहे घ्या टिश्यू घ्या पहिले.
टिश्यू या टिश्यू लातपुसा फक्त ती बस, दुसरा काही करा
टिश्यू पुसा सगळ्यांची जरा.
नाही.
आहे द्या
जरा तोंडा बिंडाला हात नका लावू कोणी.
लावा.
जर लत लागली असेल तर ना वाट लागल.
तो मला सर्दी आली मला तोंडाला.
मला तीच भीती वाटली की लत पडली की काय तोंडावर.
ती ब्ल्यू पिशवी काय आहे?
हे वाटला जरा म्हणजे.
खोलून ठेव ना, खोलून ठेव ना.
त्या दिवशीच आपलं.
नको, ते खराब झालं. एक असेल ना तो.
ओपन सनफ्लूफ.
संपलो. संपलोच नाही. हो थांबा, हो थांबा, हो थांबा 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 थांबा.
पुढे चल, पुढे
ए, थांबा थांबा.
हे बघ, बघ, असेल बघ, असेल.
नको बघता.
हा थांबा, इथे इथे वरती.
चोरा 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 चोरा.
वरती.
साईडला लाव, अजून घे.
ओ थांबा, हो यो यो डोकरा.
हा ये बाई.
चल पुढे.
हो आई आई.
नाही म्हणजे माझं काय घेणं देणं नाही त्या चारांशी.
नाही नाही नाही.
इमानदारीने चोरी करतो बोला सांगा.
तुला आला आता.
चला.
तू टी शर्ट लाव ना माझ्या भीत मागे मागा
ताप फेकू नका डायरेक्ट.
काय हो?
ना.
ए भाऊ, ये इथे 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 थांबा थांबा हा, इथे यो कर.
हे बी इथे तिथे.
हे बघा, हे बघा वरती, थांबा थांबा, ते बघा, हे बघा वरती
वरती
ही बघ हाताशीच आहे
जवळ.
अहो, थांबा थांबा, नका निसते थांबा.
हाताशी.
नाही, तुम्ही पुढे जाता हो.
दिला एक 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 टोल पटला एक.
हा, आता हलकासा मागे घ्या. हलकीशी.
त्यांच्या हातात
चल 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 चल.
नाही, चला.
जागा नाही ना पण.
नाही आलं का? आलं.
लत बघ कुठं उरले.
बचा बा.
कुठं?
काच बाबा अजून
लय मोठी चोरी झाली, लय मोठी चोरी झाली आता.
बस झालं. टाकायचं. काय करायचं गजानन आंब्यांचा?
आम-
लोणचा.
हा मारायला.
लोणचा का?
भले फेकायला लागलं तरी चालती.
हे बघ कसं आहे.
खायला भेटेल.
नाही नाही.
ती फक्त एक मजा होती ती घेतली.
तो आतमध्ये फाडूनच टाकला कसं फोडते एवढा आंबा एक
अजून मजा राज घ्यायची आहे काय हो?
आम ना पिकलेलं दिसू कुठे अजून पिकून कोकम चोर.
साईडला.
कोकम
आंब्यांची तर चोरी झाली, लय मोठी झाली बाबू चोरी.
जा.
असा दोन फिरा लागले ना माझ्या पाटणावर ना मांडीवर sunroofचा याचा म्हणजे
डेंजर.
हो, तुम्ही डायरेक्ट खाली आला पण.
कर्टनचा.
हा, पहिले आला.
हो. नशीब आहे.
पहिला याला पिशवी घ्या.
पहिले फिरे डायरेक्ट खालती आलं तुम्ही.
खाली म्हणजे उरी किती जोरा मारले बाबू मी, कारण हाईट होती समजत ना एकदम डायरेक्ट वरती टपाव निघायला लागले असता.
मग.
टपाव निघले बा खालती चढू शकत नाही.
मला वाटलं गेलंच तुमचा पाय तिकडे.
कुठं?
खालती म्हणून.
चैतू ये बंद कर रे, याचा डोका दुखायला लागला, शपथ डोका.
तू चल खाली, आज मैं छोड़ेगा नहीं किसी को, साला एक आम नहीं रखेगा मैं भी.
त्या आईला गाडी पण भरल तरी जंपर.
ई तो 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 असा तो स्पीडला चढतो ते व्हिडिओ त्याची ती असा राहतो तो. तू चल खाली, साला एक को भी नहीं छोड़ेगा मैं.
हम्म.
दांडकी बिनकी पैसे होते, झोला पाहिजे होता आपल्या जवळ एक होता.
हा, झोला असता तर अक्का त्याचा आंब्याचा झोलाच केला असता तुम्ही.
पाठीमाग गाड्या आहेत हो. पाठीमागची गाडी आहे ना त्याला फाटत.
ऐ, पण तुमच्यापेक्षा प्रो लेवलचं कोण आहात? काल तारांच्या मध्ये कोण घुसले?
ताराच्या मध्ये घुसलेलं अटकलं असतं पालथा पालथा असं ना
अहो, ते तार बेकार, पण तरी पण
लागता ना तारा त्या.
मग चला डायरेक्ट आता आम्ही पुरजेला भेटू.
शर्ट पकडलेला तार.
सनप्रूफ लावा, चला सनप्रूफ.
म्हणजे असा वाटोला लावू ना काय
ओ लावा, चला वरचा लावा.
हात धुवायला पाहिजे होता. चोरून झालं आणि आम्ही सगळे निघलो आता जेवाच्या याच्यात. भूक लागले सगळ्यांना. आणि इकडं बघा यश भाऊई आवरी मारले ना का डायरेक्ट तिकडे पाठीमागे टाकून दिले ना पाठीमागे बघा.
बघितली आता कॅमेरा.
आहे ना मालवणला मार्केटमध्ये आलो इकडं पूर्ण आणि आम्ही घेतले पापलेट, सुरमई आणि कोलंबी आणि ते साफ करायला घेतले. कोलंबी दाखवा भाऊ. ही कोलबी घेतले. तो आज बनेगी कोलबी बिर्याणी. ए स्माईल के भाई, आज फुल मच्छी रंगवाशी. आणि ते साफ करायला दिले आता. आणि इकडं किल्ला आहे लगेच, किल्ल्याची इथंच मार्केट भरतंय हो. हे बघा किती मोठा मार्केट आहे. फक्त रेट करणारा माणूस पाहिजे नीट. खरं <laughs> रेट करणारा माणूस पाहिजे, नाही तो लुट जाओगे, नाही तो लाल लाल.
तर लाल डायरेक्ट लाल.
आता आमच्या आहे ना मच्छी वगैरे सगळं झाली घेऊन आणि इकडे सगळे लुटपुट झोपले. एक तर तिकडे टिपरले बेकार, एक तर डिक्कीने झोपल्या. चला तर आता जाऊ आम्ही, बघू रूमवर जायचं आहे का आता नाही ना जेवायला पहिले न्यायचं आहे काहीतरी खावायला, मग त्यानंतर रूमवर. आणि हे झोपणारे सगळी माणसं उठलेली आहेत आणि आम्ही आता आलो इकडे जेवायला, म्हणजे मच्छी घेतली आणि जेवायला आलो. चिकन वगैरे घेतले, चिकन थाली मागवले. तोंडा अशी परल्यान जशी का बारा वाजल्या सगळ्यांच्या तोंडानो.
तोंडावर नाही वाचते सगळी का वाजले अजून.
जेवायला थोडा लेट झाला म्हणून. आणि आता आमचा आहे ना आलो आम्ही आणि त्यानंतर इकडे सगळी मच्छी धुली वगैरे आणि बनवायला घेतले.
मोठा कशाला आंबा
आम्ही कोलबी, पापलेट, सुरमई आणली, ती तुम्हाला दाखवली. लसूण वगैरे घेऊन आलो.
एवढा
इकडे याचा काम चाललाय. मिरची ती खराब झाली, फेक, नवीन आणली आहे, नवीन आणलेली आहे.
यो बस झाला, यो बस ना.
ही इकडे बसलेली आहे, इकडे पतूताई बसल्या नाही. आमचा चोरलेला आंब आणि अनिकेत सांडला, सांडला अनिकेत डायरेक्ट.
आणि इकडं आहे ना आम्ही सुरमईला कोटिंग करायला घेतलाय. त्याच्यानंतर पापलेट नाही पती तिकडं बसले आणि भाऊ इकडं बसला, ही दोन शेंडी इकडं.
मम्मी जेवला का?
चलो. आणि आम्ही आहे ना इथं जे इथं स्टे लावून आवरा बेकार पाऊस होते आणि इथं लगेच समोर समुद्र आहे. आणि इथे काय मामा आता घ्यायला घेतलंय जेवण बनवायला. चलो.
आणि इकडे आमचे पापलेट आणि सुरमई बनवायला टाकलेली आहे.
आणि इकडं आहे ना आम्ही आता जेवायला बसलो सगळं घेऊन, पतू.
मग चला खाली जाऊ त्यांच्या.
आणि आम्ही आता घेतो मस्तपैकी जेवण.